पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे. आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे. हे बंड्या सावंत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने. इकडे बंड्या सावंत, इकडे. हे बघा विजय केनवडेकर, हे विजय केनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतो. या तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
माझ्या निष्ठेचा
हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ह्याच्यातले आहे, माझ्या बिल्डिंगच्या बिझनेसमधले आहेत.
कसले कुठले दाखवा, प्रूव्ह करा.
हां, आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लावा आणि पी आयला फोन लावा, सगळ्यांना फोन लावा, पत्रकारांना बोलव.
बोलो ना, पत्रकारांना बोलो, पत्रकारांना बोलो.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे आहे ते तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
हो.
कुठल्या बिझनेसचे आहे ते?
के के बिल्डर्स अँड डेव्हलपरचे.
काय कसलं पेमेंट आहे?
हे आपल्या फ्लॅटचं.
कसलं सेल केलं
फ्लॅटचं हो.
सर, निलेश राणे साहेबांनी इथे बोलवलं,
कॅशमध्ये? कोण आहे कॅश कोणी दिली तुम्हाला?
कॅशमध्ये.
रेडेमधले. थांबा सर, निलेश राणे साहेब बोल, जगताप सर, पी I.
कोण आहे? Jagtap साहेब, मी निलेश राणे बोलतोय आमदार. मी इथे विजय केनवडेकर यांच्या घरी आलो आहे. त्यांच्या घरी पैसे सापडलेत, तर मी तिकडे आलेलो आहे, पत्रकारांनाही बोलवतोय, आपण इकडे यावं, हे ह्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करावी. हॅलो हॅलो, हा आवाज येतोय आपल्याला? हॅलो
इथे नेटवर्क नाही.
हॅलो, आवाज येतोय का आपल्याला? मी म्हटलं की मी विजय केनवडेकर साहेब यांच्या घरी आलो आहे, तर मी इकडे पैसे सापडलेत विजय केनवडेकरांच्या घरी, जरा या इकडे, हे जरा पुढची कारवाई करावी लागेल.
हे जर तुम्ही शूट कराल, हा हे सन्मान्य रवींद्र साहेब रवींद्र चव्हाण साहेब आपल्याला इकडे दिसतील आणि बाकी हे भारतीय जनता पक्षाचे वगैरे कार्यकर्ते आहेत. आता तुम्हाला किनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल. माझं काय म्हणणं नाही, हे कसं सिद्ध कराल?
हो, नाही करतो मी, सिद्ध करतो.
तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात, निवडणुकीच्या काळातच कशी दिली, हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
हो हो,
लक्षात घ्या, तुम्ही याच्यात भरडले गेलात, कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात. हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे.
नाही नाही.
मी कालपासून किंवा मागच्या काही दिवसांपासून जो आरोप करतोय तो ह्याच्यासाठी करतोय की काल सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब मालवणमध्ये येऊन गेले आणि त्यानंतर अचानकपणे या सगळ्या विषयांना गती मिळाली. आज फक्त हे एक घर नाहीये, असे मालवणमध्ये किमान दहा ते पंधरा घर आहेत जिथे हे व्यवहार चाललेत. हे जर असंच चालत राहिलं तर काय निवडणुका कशासाठी हवेत, एवढं आता जनतेला कळावं म्हणून हे सगळं करतोय. हे मी भारतीय जनता पक्षामध्ये असताना ह्यांचा जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे, पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही, अजिबात नाही. हे जर तुम्हाला करा, हे कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग? आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, असे प्रकार मालवणमध्ये किमान दहा ते अकरा घरांमध्ये चालू आहे. हे सायमल्टेनियसली पैसे पोचवले जातात आणि मग ह्यांची लोक येऊन त्या त्या स्तरावर खाली पैसे वाटतात, घर टू घर. हे त्यातले त्याच्यातले पैसे आहेत. आता माझं केनवडेकर साहेबांचं काही म्हणणं नाही, पोलिसांनी यावं, ते जप्त करावं, त्याच्यावर योग्य ती कारवाई आर ओ निवडणूक अधिकाऱ्यांनी करावी. तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत. त्यांनाही ते काय कारवाई करतायत तेही मला बघायचं आहे. ते बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत. जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर होईल. या, ती बॅग तशीच राहू दे, या बाहेर.
हॅलो. नाही नाही, आमदार साहेब इले ते साहेब आमदार साहेब त्याच्यासाठी
नाही.
बिल्डिंग विजय असा इले. हो. होय साहेब, खरंच सांगते मी, का मस्करी सांगतलंय. अरे आमदार साहेब इले, निलेश साहेब इले. अरे हो. हॅलो. अरे कराची ना, असं काय मस्करी कशाक सांगतलंय? हो.
लावा तुम्ही सगळ्यांना फोन लावा, बोलून घ्या, हे सगळ्यांसमोर झालं पाहिजे. पत्रकारांना फोन कर.
हो केलं.
काही चालू आहे.
हो.
आपण रूममध्ये जायच्या अगोदर हे महाशय ते पैसे लपवायचा प्रयत्न करत होते. ते आता फार सोबर दाखवतायत, फार डिसेंट दाखवतायत, पण हा जो आहे तू इकडे तर तुझा चेहरा दाखव बाबा, तू लपवत होता पिशवी आणि यांचा चेहरा, हे बॅग लपवत होते. माझी खात्री आहे इकडे, माझी खात्री आहे की अजून कदाचित असावेत ते. आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल. माझी खात्री आहे की जवळपास अजून असावेत, किती आहेत ते मला माहीत नाही. ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे. योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते. पण हे विटनेस टू क्राईमच नाही, हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा हात आहे, म्हणून बंड्याजी सावंत मी तुमचंही नाव टाकणार आहे. तुम्ही जे करत होतात तुमचंही एफ I आरमध्ये मी नाव टाकणार आहे. सर तुम्हाला देऊ की सगळ्यांना येईपर्यंत वाट बघू?
येत आहे, येत आहे. एकच मिनिट.
माझी विनंती अशी आहे की तुम्हीच जाऊन ती बॅग बाहेर घेऊन, कोणाच्या बेडरूममध्ये कॅमेरा नको, तर तुम्हीच जाऊन बॅग बाहेर घेऊन या, म्हणजे ती शूटिंग करता येईल.
करून दे.
त्यांचं.